नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज रात्रीला पावसाची शक्यता असणार आहे व उद्या देखील असणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती, मित्रांनो तुम्ही व्हिडिओ जर पाहतायत परंतु आपल्या चॅनलला अजिबातच सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला राज्यातील सर्वच भागामध्ये कमी अधिक प्रमाणात पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण आज विदर्भापासून सुरुवात करू. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच नागपूर, वर्धा, उमरेड या भागामध्ये आपल्याला अक्षरशः जोरदार मुसळधार स्वरूपाचा अतिमुसळधार हा पाऊस आज मध्यरात्रीला पाहायला मिळतोय. आपल्याला यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये आपल्याला देखील ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. एकंदरीत संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला मित्रांनो तर विदर्भामध्ये अठराही जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आज मध्यरात्रीला व पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला अधिक प्रमाणात आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर व मध्यरात्रीत पाहायला मिळते. पैठण, बीड, माजलगाव, गे केज, गेवराई, परळी, लातूर, औसा, अहमदपूर, लातूर तसेच धाराशिव, तुळजापूर, भूम, परांडा, वाशी या भागांमध्ये, या तालुक्यांमध्ये, या गावांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, जिंतूर या भागामध्ये देखील आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज मध्यरात्रीला आपल्याला पाहायला मिळतंय. तर एकंदरीत जर कोकणपट्ट्याचा जर विचार केला तर संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये आजपासून पुढील तीन दिवस पावसाचा जोर अधिक प्रमाणात राहणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.